नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
वडूज आवकाली 50 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुणे पिंपरी आवकाली 27 क्विंटल, कमाल दर 1500 रुपये, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1050 रुपये. पुणे मोशी आवकाली 475 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. जामखेड आवकाली 571 क्विंटल, किमान दर 100 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 800 रुपये. वडगाव पेड आवकाली 270 क्विंटल, किमान दर 1100 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये.